नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया अख्ख्या मसूरची आमटी. मी आज ही आमटी अगदी भाकरीबरोबर चुरून खाण्यासाठी बनवत आहे. जशी मी घरी बनवते अगदी त्याच पद्धतीने मी तुम्हाला आज इथं व्हिडिओ केला आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. 2 वाट्या अख्खी मसूर आपण 4 शिट्या काढून घेतली, स्वच्छ धुवून 4 शिट्या काढून घेतली. आता फोडणीला टाकूया. एक पळीभर तेल घेतलं, तेल छान कडकडीत गरम झालं की मोहरी, जिरे आणि कढीपत्त्याची फोडणी करूया. छान अशी मोहरी तडतडली की जिरे घ्यायचं, जिरे तडतडलं की 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घ्यायची. खमंग अशी ही मोहरी, जिरे आणि कढीपत्ता परतून झाला की आपला जो घरचा मसाला आहे, जसा आम्ही सातारा भागाकडे अख्ख्या मसूरची आमटी करताना हा मसाला अगदी हमखास वापरतो. लसूण, सुकं खोबरं आणि आल्याची पेस्ट घेतलेली आहे मी. लसूण, खोबरं आणि आल्याची पेस्ट जेव्हा खमंग अशी तुम्ही तेलामध्ये परतून घेता, काय आमटी चवीची होती म्हणून सांगू तुम्हाला, सुंदर चवीची ही आमटी होते, करून तर पहा. एक मिडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आणि हा टोमॅटोही आपल्याला खमंग असा या फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतून झाला की एक छोटा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग घेऊया. अर्धा चमचा हिंग हळदीवरती ही फोडणी छान परतून घ्यायची. टोमॅटो जेव्हा तुम्ही असा तेलामध्ये परतून घेता, छान चव लागते टोमॅटोची आमटीमध्ये. पहा इथं जर तुम्हाला खोबरं लसूण चालत नसेल तर तुम्ही आलं लसूण टाका, पण लसूण खोबऱ्याच्या फोडणीवरती ही आमटी एकदा करून पहा, अप्रतिम चवीची होते. एक चमचाभर मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. पहा इथे कांदा लसूण मसाला आणि त्याचबरोबर लसूण खोबऱ्याची जर खमंग फोडणी ह्या आमटीला पडली तर ही आमटी चवीला काय लागत असेल तुम्ही कल्पना करा. फार सुंदर असा हा खमंग हा मसाला सगळा परतून घ्यायचा आहे. इतका घरामध्ये सुगंध सुटलेला आहे आणि खरंच अख्ख्या मसूरची आमटी तुम्ही अशा पद्धतीने करून पहा. वेगवेगळे पदार्थ तर तुम्ही मसूरचे करतच असाल, पण आमटी करून पहा आणि अगदी गरमागरम ज्वारी बाजरीची भाकरी आमटीमध्ये चुरायची आणि ही आमटी ज्वारी बाजरीच्या भाकरीबरोबर वाफळलेल्या भाताबरोबर फार छान चवीची लागते. हा मसूर आता आपण फोडणीला घेतलेला आहे. कुकरला शिट्या केल्यामुळे जास्ती वेळ न लागता अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये ही आमटी तयार होते. छान असा कुकरला शिजवताना मसूर व्यवस्थित असा 3 ते 4 शिट्या काढून चांगला शिजवून घ्या, म्हणजे आमटीमध्ये छान असा एक 5 ते 7 मिनटं उकळला की चवीला छान होतो. चवीनुसार मीठ घेऊया आपण आणि त्याचबरोबर आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. ही आमटी मी पातळ करत आहे, जास्ती घट्ट नाही आणि घट्ट न करता एकदम पातळ बनवत आहे, कारण आज मला ही भाकरीबरोबर खायची आहे. आणि भाकरीबरोबर जेव्हा अशी इतकी पातळ छान सुंदर अख्ख्या मसूरची तुम्ही आमटी करून पाहाल, फार छान चवीची ही आमटी होते. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली घालूया आपण आणि एक मंद गॅसवरती 7 ते 8 मिनटासाठी ही आमटी आपल्याला उकळून द्यायची आहे, जेणेकरून जो आपण लसूण, खोबरं, त्याचबरोबर कांदा लसूण मसाला याच्यामध्ये वापरलेला आहे, पूर्णपणे ह्या फोडणीचा पूर्ण अर्क आपल्या आमटीमध्ये उतरायला हवा. आणि अशा पद्धतीने आपली छान अशी मसूरची आमटी तयार झाली आहे. गरमागरम ज्वारी बाजरीच्या भाकरीबरोबर आपल्याला या आमटीचा स्वाद घ्यायचा. पहा, इथं आमटी तयार आहे. अगदी वाफळलेल्या भाताबरोबरही हा अख्ख्या मसूरची ही आमटी चवीला फार छान लागते. करून तर पहा तुम्ही एकदा अशा पद्धतीने आमटी करून पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला ही रेसिपी आवडली का. आणि करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.